हाय हॅलो नमस्कार. आज मी वांग्याचं भरीत बनवते आहे, त्यासाठी ही वांगी घेतली आहेत. हाय हॅलो नमस्कार. आज मी वांग्याचं भरीत बनवते आहे, त्यासाठी ही वांगी घेतली आहेत. वांगी आता स्वच्छ धुवून कापून घेते. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेते.
मोक्षापेक्षा असे सत्वापत्ती चौथी असुनी असंशक्ती ही पाचवी गा, पदार्थ भाविनी ही सहावी, सातवी पायरी तुर्यगा. स्वस्वरूप जाणण्याची जी तळमळ
खराब आहे का असं चेक करायचं. हे चांगलं आहे, खराब नाही आहे. आता हे पाण्यात टाकायचं. हे खारट पाणी करून घेतले ना मिठाचं, त्यामध्ये टाकून ठेवते.
विचारणा असे म्हणती हो, मनोविकारांचा क्षय होणे असंशक्ती म्हणती, पंचम पायरी हीच हो.
राईनंतर जिरं,
म्हणजे याच्यामध्ये ह्याचे हे पण चांगलं आहे. अशी मी सगळी कापून घेते, कट करून घेते.
हिंग पण टाका थोडा.
भवनी ही सातवी तुर्य.
चांगली पिशवी वाया घालवली.
सर्व क कट करून घेतले. आता हे मिठाच्या पाण्यात घालून ठेवले. हे दहा मिनटं यामध्ये घालून ठेवणार. आता पुढची कृ इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे सोलून घेतलेत भाजून, थोडासा का हा कांदा घेतला आहे, आल्याचा एक तुकडा, लसूण आणि टॉमॅटो. याचं आता वाटण करून घेते. पहिलं शेंगदाणे आणि सुकं खोबरं वाटून घेते आणि त्यानंतर मग हे टाकते. सुकं खोबरं वाटून झालं आहे, त्यानंतर हे शेंगदाणे टाकले आहेत. त्यामध्ये मीठ घालून घेते, मसाला, हळद पावडर, हिंग. आता हे वाटून घेते. गरम मसाला. हे वाटून घेतलं आहे, आता हे काढून घेते. त्याच भांड्यामध्ये हा एक छोटा टॉमॅटो, कांदे, लसूण हे सगळं आता वाटण करते. हे वाटण केलं ते त्यामध्ये घालून घेते आणि हे मिक्स करते. आता हे यामध्ये थोडं थोडं करून भरून घेते, दाबून भरून घेते. अशीच मी बाकीची पण भरून घेते या पद्धतीने. कोथिंबीर मिक्स करायची राहून गेली, ती मिक्स करते आणि बाकी आता सगळी वांगी भरून घेते. सर्व वांगी मी भरून घेतली आणि हे एवढं राहिलं आहे ते नंतर त्याचा वापर करते. इथे मी कढई ठेवली आहे, गरम झाली आहे कढई, त्यामध्ये तेल घालून घेते. दोन तीन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल टाकलं आहे, त्यामध्ये राई घालून घेते, जिरे, हे राहिलेलं वाटण होतं ते घालून घेते. झाकण मारून दहा मिनटं शिजवून घेते. वांगी चांगली शिजली आहे, ही बघा. वांग्याचं भरीत कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज सांगा कमेंट करून कसं झालंय. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. अशा पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत खूप चविष्ट लागतं, नक्की करून बघा.